आपली आजची ट्रिक आहे स्टीलच्या ग्लाससाठी. स्टीलच्या ग्लाससाठी काय ट्रिक आहे ते बघूया. अशा प्रकारे मुलांना आपण पाणी किंवा दूध देतो लहान मुलांना, तर तो ग्लास हातातून मुलांच्या निसटतो आणि दूध वगैरे पाणी सांडतं किंवा काचेचा ग्लास फुटतोय. त्यासाठी आपण इथे रबरची ट्रिक यूज केली आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण एक एक रबर करून ग्लासला लावून घेऊया. आणि काचेचा ग्लास असेल तर तो फुटला तर मुलांना लागण्याचीही शक्यता असते, त्यामुळे आपण अशा प्रकारे काचेच्या किंवा स्टीलच्या ग्लासला असे रबर लावून घेऊया, जेणेकरून मुलांच्या हाताला छान ग्रीपही भेटेल आणि हातातून ग्लास निसटणारही नाही, दूध पाणी वगैरे असेल ते काही सांडणारही नाही. ही ट्रिक कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आपली आजची ट्रिक आहे ब्लाऊजसाठी. ब्लाऊजसाठी काय ट्रिक आहे ते बघूया. चला तर ट्रिकला सुरुवात करूया. इथं आपण सेफ्टी पिनच्या साहाय्याने साडी पिनअप करतो, पण हीच पिनअप कधी कधी आपल्याला खूप असं ब्लाऊज खराब करते किंवा साडीलाही होल पाडते. त्यासाठी आपण काय ट्रिक यूज करणार आहे ते बघूया. बराच वेळ साडी अंगावरती राहिली ती साडी ब्लाऊजमध्ये पिन फसते आणि साडीला होल वगैरे किंवा ब्लाऊजला होल पडतं. त्यासाठी आपण कुठली ट्रिक यूज करणार आहे ते बघूया. चला आता ट्रिकला सुरुवात करूया. इथे मी टिकलीचा यूज केला आहे किंवा टिकलीची ट्रिक यूज केली आहे. अशा प्रकारे आपण ब्लाऊजला टिकली लावून घेऊया आतल्या बाजूनी आणि त्याच्यावरती असं सेफ्टी पिन आपण लावून घेऊया, जेणेकरून बराच वेळ साडी अंगावर राहिले तरी ब्लाऊजला होल वगैरे पडणार नाही, साडीही खराब होणार नाही. खूप युजफुल आणि खूप सोपी ट्रिक आहे, नक्की ट्राय करा. आपली आजची ट्रिक आहे शोटरसाठी. थंडी आहे, थंडीमध्ये शोटर वगैरे आपण घालतो किंवा आता लग्नाचे सीझन आहे, शोटरला इथं पॉकेट नाही किंवा खिसेही नाही, त्यासाठी आज आपण काय ट्रिक यूज करणार आहे ते बघूया, जेणेकरून आपले काही पैसे किंवा दागिने व्यवस्थित आपण सेफली घेऊन जाऊ शकतो लग्नाला वगैरे शोटर घालूनही सुद्धा, किंवा वेगळी पर्स वगैरे आपण घेत नाही किंवा ठेवत नाही बरोबर. अशा प्रकारे आपण इथे सेफ्टी पिन आणि ज्वेलरी पॉकेटचा उपयोग करणार आहे. अगदी takau pasun tikau बघू शकता. अशा प्रकारे आपण एक साईडला आतल्या बाजून सेफ्टी पिनच्या साहाय्याने पॉकेट पॅक करून घेतला आहे, जेणेकरून तुम्ही पैसे किंवा तुमचे काही दागदागिने असे पॉकेटमध्ये किंवा शोटर बरोबर व्यवस्थित घेऊन जाऊ शकता, जेणेकरून ते सतत तुमच्या बरोबरच राहतील. ही ट्रिक कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Thank you. आपली आजची पुढची ट्रिक आहे कॅरीबॅगसाठी. बघू शकता अशा प्रकारे आपल्या घरामध्ये खूप सारे कॅरीबॅग येतात पार्सल वगैरे भाजीबरोबर, पण ह्याच कॅरीबॅग जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा भेटत नाही. त्यासाठी आपण कुठली ट्रिक यूज करणार आहे ते बघूया किंवा काय ऑर्गनाईज बॅगसाठी करणार आहे ते बघूया. चला तर आपण अशा प्रकारे कॅरीबॅग जुळवून घेऊया, जेणेकरून अशा कॅरीबॅग आपल्याला पटकन मिळतील एका जाग्यावरती. इथे एक पिशवी घेतली आहे, ही पण पार्सलचीच पिशवी आहे कपड्यांची.
अशी आपण पिशवी हातरून घेऊया आणि असा पिशवीचा मधोमध मधला भाग आपण असा पकडून कात्रीच्या साहाय्याने त्याला कट लावून घेऊया. बघू शकता असा कट लावून घेतला आहे. चला तर आपण ह्याच्यामध्ये ह्या बॅग ठेवून घेऊया, कॅरी बॅग. अशा प्रकारे जर तुम्ही पिशवीमध्ये कॅरी बॅग व्यवस्थित ऑर्गनाईज केला तर अगदी एका जागेवर पटकन तुम्हाला कॅरी बॅग मिळू शकतात. खूप युजफुल आणि खूप सोपी ट्रिक आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. बघू शकता आपण कॅरी बॅग काढून घेतले आहे आणि तुम्ही किचनमध्ये वगैरे कुठेही खिळ्याला अडकून ठेवू शकता. ही ट्रिक कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.